आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
चिक्कोडी लोकसभा मतदारसंघात होणार भाजप विरुद्ध कॉग्रेस होणार थेट सामना. आण्णासाहेब जोल्ले यांनी ठोकला शड्डू, प्रकाश हुक्केरींना फुटला घाम. उद्योगपती आण्णासाहेब जोल्ले यांनी आज लोकसभा निवडणुकीसाठी खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या विरुद्ध दोन हात करण्यासाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. हुक्केरी विरुद्ध जोल्ले हा सामना खूप निखराचा आणि टोकाचा दणदणीत होणार आहे. गेल्या निवडणुकीत प्रकाश हुक्केरी हे विजयी झाले होते, मात्र यंदा त्यांच्या विरोधात भाजपाने लोकसंपर्क असलेला तगडा उमेदवार मैदानात उतरवला आहे. निपाणी, सदलगा, चिक्कोडी, अथणी, रायबाग, कुडची, हुक्केरी, कागवाड, यमकनमर्डी हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येणार आहेत. आज भाजपाने घोषणा करून काँग्रेससमोर एक मोठं आव्हान उभा केलं आहे. खासदार प्रकाश हुक्केरी यांनी विकास कामं खूप केली, पण त्या तोडीचं काम आण्णासाहेब जोल्ले यांचंही आहे. दोन्ही नेत्यांचा तगडा लोकसंपर्क आहे, त्यामुळे यंदाची निवडणूक कोणालाही सोपी राहणार नाही. कागवाड आणि हुक्केरीमध्ये जशास तशी लढत होणार आहे. कुडची, यमकनमर्डी या दोन मतदारसंघात लढती या टोकाच्या असणार आहेत. रायबाग आणि अथणी जोल्लेंच्या पुढे प्रकाश हुक्केरी यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. सदलगा, चिकोडी मतदारसंघात दोन्ही नेत्यांना घाम फुटणार, मात्र निपाणीत जोल्लेंची बरोबरी करताना हुक्केरी यांना खूप उठाबशा काढाव्या लागणार आहेत. जोल्लेंच्या नावांची घोषणा होताच भाजपमध्ये जल्लोष सुरू झाला. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधवसह कॅमेरामन शिवाजी भोरे.